शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? उत्तर, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. प्रश्न क्रमांक दोन, पॉकेट डायनामो असे कोणत्या खेळाडूस म्हटले जाते? उत्तर, खाशाबा जाधव. प्रश्न क्रमांक तीन, गंगा नदीचा उगम कोठून होतो? उत्तर, गंगोत्री हिमालय. प्रश्न क्रमांक चार, पन्नास रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे? उत्तर, हम्पी रथ. प्रश्न क्रमांक पाच, मेघालय या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, शिलाँग. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.